नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज आपण जेल रोड या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे या ठिकाणी एक धरणे आंदोलन सुरू आहे. या संदर्भात कोळी समाजाच्या वतीने या ठिकाणी जे कोळी समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी आले, आपण त्यांना जाणून घेऊया ते या ठिकाणी कोणत्या संदर्भामध्ये. सर, काय सांगणार, आज आपण या ठिकाणी कोळी समाजाच्या माध्यमातून आलोय, काय सांगणार? बोला, बोला, बोला.
नाव बी काय करत नाही. अखिल भारतीय कोळी समाज शाखा नवी दिल्ली महाराष्ट्र राज्य धुळा शाखेच्या वतीने आज आम्ही वंचित बहुजन आघाडी संघटनेचा जो इथं जो उपोषण आहे त्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी इथं हजर आहे. तर विषय असा आहे, बौद्ध गया येथील महाविहाराचे जे नियंत्रण आणि व्यवस्थापन आहे ते बौद्धांच्या ताब्यात देण्याबाबत कायद्यात बदल होण्याबाबत यांचं उपोषण आहे वंचित बहुजन आघाडीचं. त्या उपोषणाला आम्ही अखिल भारतीय कोळी समाजाकडनं त्यांच्या ज्या तीन मागण्या आहेत त्या तिघा मागण्यांना पूर्ण पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही अखिल भारतीय कोळी समाजाकडनं आम्ही कोळी समाजाचे जे पदाधिकारी आहेत ते इथं उपस्थित आहोत. तरी त्यांना आमच्याकडून संपूर्ण सक्रिय पाठिंबा आहे.
सर, काय सांगणार, वंचित बहुजन आघाडीच्या यांना पाठिंबा देण्यात आला, परंतु या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची पूर्ण टीम दिसत नाही, काय सांगणार?
या ठिकाणी सकाळी आपण लेट आलात. वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि तसंही हे जे आंदोलन आहे हे आंदोलन भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या माध्यमातून, समता सैनिक दल यांच्या माध्यमातून केलं जात आहे आणि या ठिकाणी आंदोलन हे यशस्वी होत आहे. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे, भारतीय बौद्ध महासभेचे, समता सैनिक दलाचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
वारंवार असं म्हणलं जाते की ज्यावेळेस आंदोलन असतं त्यावेळेस मोजके लोक असतात. आज या ठिकाणी आंदोलन सुरू आहे, परंतु या ठिकाणी जे सभेचे लोक आहेत ते दिसत नाहीये, मोजके लोक आहे. या ठिकाणी 8 घंटे सुद्धा बसू शकत नाही का, काय सांगणार?
आतापर्यंत सर्व पदाधिकारी आमचे उपस्थित होते. काय कारणास्तव आणि सुट्टी असल्यामुळे काही पदाधिकारी
बौद्धविहार हा फार मोठा विषय आहे. या संदर्भामध्ये जर 8 तास देऊ शकत नाही कार्यकर्ते तर तेवढा मोठा लढा लढणार कसा, असा देखील जनतेमध्ये प्रश्न आहे, काय सांगणार?
यापुढे आम्ही बघू, प्रयत्न करू अजून जास्तीत जास्त बौद्धांना सूचना देऊन सर्वांना एका धम्मपीठावर बोलून त्यांना सांगू की आपला हा लढा तीव्रगतीचा आपल्याला करायचा आहे. त्यासाठी आपल्या सर्व बौद्ध बांधवांनी धुळे शहरातील असतील की जिल्ह्यातील असतील त्यांनी सर्व एकत्र येऊन लढा लढायचा आहे.
सर, काय सांगणार बाबा? वारंवार म्हणले जाता समाजामध्ये असं की ब्राह्मणांच्या विरुद्ध हमेशा रस्त्यावर येणारे दलित लोक आहेत. मग काही दलितांमधलेच काही लोक आहेत ते ब्राह्मणांच्या मुली करतात. हा वाद कधी मिटणार आहे? कारण त्या मुली करण्यामुळे हा पन्ना सुटत नाही, कुठेतरी पाणी मुरतं असा देखील आरोप होत असतो. काय सांगणार? जर त्यांच्या विरुद्धच करायचं असेल मग त्यांच्या मुली का करावं, असा देखील प्रश्न आहे. काय?
पूर्ण ब्राह्मण जातीच्या विरोधात कधी बाबासाहेबही नव्हते आणि आपला विचारही नाही. प्रश्न याचा आहे की जे ब्राह्मणवादी आहेत, जे ब्राह्मणांचा विचार पुढे घेऊन जातो, ब्राह्मण असेल किंवा इतर समाजाचे लोक असतील, त्यांच्या विरोधात परिवर्तनवाद आहे आणि त्यांच्या विरोधातच आता हे काम चाललेलं आहे. मग या ठिकाणी जे खरे ब्राह्मण आहेत त्यांच्याकडे या गयाचा बौद्ध महाबोधी विहार त्यांच्या ताब्यात आहे, तो सोडण्यासाठी आज सकाळपासून इथे लोकांची गर्दीच होती आणि भरपूर कार्यकर्ते होते. त्यामुळे आजही समाज एकत्रच आहे आणि याच्या पुढे तसा लढत आहे.
सर, हा प्रश्न सुटला नाही तर आपली पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका अशी आहे, जोपर्यंत भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी आणि इतर सर्व संघटना आमचा असा प्लॅनिंग केलेला आहे की जोपर्यंत भारतीय आपला बौद्ध विहार ताब्यात येते तोपर्यंत हा संघर्ष सुरू ठेवायचा, वेळोवेळी निवेदन द्यायची, वेळ प्रसंगाला आम्ही बौद्ध विहारात जाऊन त्या ठिकाणी आंदोलन उभं करू असं आमचं प्लॅनिंग ठरलेलं आहे.
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी बौद्ध महासभा असेल, वंचित बहुजन आघाडी असेल यांच्या माध्यमातून आंदोलन या ठिकाणी बौद्ध गया या ठिकाणी जे झालेला हिंसाचार आहे त्या ठिकाणच्या ज्या मंदिराचा विषय त्या संदर्भात आज संपूर्ण महाराष्ट्रामधून तसेच धुळे जिल्ह्यामधून देखील मोठा आक्रोश होत आहे आणि या ठिकाणी त्या प्रसंगी या ठिकाणी एक आंदोलन देखील छेडण्यात आले. कॅमेरामॅन निलेश दोरेसे, जानी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.